आता येतोय का आवाज? आता येतोय का आवाज आत्ता? Yes. Go to sleep Sheth, look at the time. आमची खेळ, आमचे आमचे कामं रात्रीच चालू होतात. रात्रीच खेळ चालले. सोहम गवारे नावाचे आपल्या ते एक मोठे यूट्यूबर जॉईन झालेले आहेत. खरं तर त्यांचं खूप कौतुक जेवढं करावं तेवढं कमीच आहे. खूप मोठे यूट्यूबर आहेत ते मराठीमधले. त्यांच्या तुम्हाला थंबनेल, त्यांच्या DPवरून कळलं असेलच तुम्हाला.
<coughs> अरे हसतोय काय? खरं बोलतोय मी. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र गोकुळ दादा. मराठी जोड बुजोडी. मी खरं तर सोहमबद्दल मस्करी करतो, पण मराठी जोडी हे आपलं महाराष्ट्रातलं सगळ्यात आवडतं आणि सगळ्यात मोठं यूट्यूब चॅनल. नक्की त्याला सबस्क्राईब करून घ्या, आपल्या सोमला पण करून घ्या. <coughs> जय मनसे, जय महाराष्ट्र. सुरेखाताई जय महाराष्ट्र. आज बऱ्याच दिवसांनी लाईव्ह आलोय. म्हटलं आपल्या चॅनलवरून जास्त व्हिडिओज पण नव्हते. Not the biggest Kunal. नाही रे दादा, झालंय आता म्हणजे 97 समथिंग हजार सबस्क्रायबर्स आहेत, तर मग मोठंच झालं. मराठी माणूस व्यवसायाकडे काढू वळणार. कधी रे कधी? नाही नाही, वळतोय. मला असं वाटतं आता बऱ्याच बऱ्याच जास्त प्रमाणामध्ये आता मराठी माणूस व्यवसाय करतोय. व्हॅन करतोय, पण आता ते म्युन्सिपाल्टीवाले सगळे गाड्या उचलतायत ना. सध्या आता त्यांचा महापौर बसला असं त्यांना दाखवायचं आहे ना की अरे आमचा महापौर बसलाय आता आणि आता आम्ही कारवाई करतोय, आता आम्ही एक लोकांसाठी काम करतोय. जे बिना पैशाची कामं जी काय होतील ते सगळे आपल्याला आता दिसतील रस्त्यावर. ऑटो ट्रान्सलेशन बंद कर सेटिंगमध्ये. एक मिनटं, काय आता हे? कुठे कुठे कुठे? ए, काय आलं? काय झालं? आवाज काय डबल वगैरे येतोय का? ओके ओके ओके, हां झालं बंद. आज बऱ्याच दिवसांनी ह्या चॅनलवर लाईव्ह आलो आहे. आता थोडेफार जागा झाला आहे मराठी माणूस. अरे मराठीचं काय आहे, इंगमध्ये जाते तुला मेसेज. अच्छा अच्छा अच्छा, मराठीचे इंग्रजीमध्ये जातात मेसेज. समजलं समजलं. केलं मी आता, आता झालं वाटतं बघा. सेटिंगमध्ये गेलो, ऑटोमॅटिक चॅट ट्रान्सलेशन्स हे बंद केलं. Community live chat on, live chat summary on, participate mode सगळं. हां बरोबर आहे आता.
आपलं हे चॅनल बरेच दिवस झालं बंद होतं. मग आत्ता मी काल एक व्हिडिओ टाकला याच्यावर. आपलं दुसरं चॅनल जे आहे ते तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल कुणाल शिंदेचं तर नक्कीच करून घ्या. जिम कधी लावणार आहेस तू? अरे कशासाठी लाईव्ह आलोय? काय तू वैयक्तिक प्रश्न विचारतोय? लावू ना, का मला कुठे ते जिम लावून हिंद केसरीला का मुंबई श्रीला उतरायचं तेव्हा. बाकी आता या लाईव्हमध्ये किती जण जिमला जात असतील? करा मेसेज बरं, कोण कोण जाते जिमला? सुरू कर इकडे पण. आता इकडे पण या चॅनलवर पण आता नवीन काहीतरी सुरू करायचा विचार चालला आहे. म्हटलं तेच विचारात घेऊयात, लोकांना विचारूयात नक्की काय सुरू करू. माझ्या डोक्यात 2-3 प्लॅन आहेत, पण एक्झॅक्टली काय करायचं माहीत नाही. कारण आता दुसरं चॅनल जे आपलं कुणाल शिंदे नावाचं, त्याच्यावर आपले व्हिडिओज येत आहेत रोज आणि मला असं वाटतं बऱ्यापैकी लोकं पाहतात. पण ह्या चॅनलवर काय सुरू करू हे मला कळत नाही. मी नाही जात, मी जातो. तू तर जातोच दादा. आपले चांगले फॉलोअर्स आहेत, आपले व्हिडिओज पाहणारे आहेत बऱ्यापैकी इथे सबस्क्रायबर, आणि मला असं वाटतं तेच विषय वेगळे असतील आणि अशा प्रकारचे काहीतरी व्हिडिओज आपण घेऊयात या चॅनलवर असं मला वाटतंय. म्हणजे जसं की सामाजिक विषय ह्या चॅनलवर आपण व्हिडिओज ते घेऊयात. मराठी माणसाचा व्यवसाय कसं आपण पुढे घेऊन जाऊ शकतो ह्यावर काही होईल का? जसं आपण सोम आपण ठरवलं होतं की ह्या चॅनलवर आपण मराठी माणसाचे जितकेही व्यवसाय असतील ते प्रमोट करूयात. माझं आणि सोहमचं त्याशी बोलणं झालंच. तुम्हाला काय वाटतं, कशी वाटते ही कल्पना? मराठी माणसांनी व्यवसाय उतरावं हे आपण थोडं पुश करण्यासाठी, जर काय व्यवसायात उतरलाय तर मग त्याचं प्रमोशन करण्यासाठी म्हणून हे चॅनल आपण वापरूयात असं पण तो बोलतोय. आणि आम्ही ठरवले आता आपण पण आता व्यवसाय सुरू करायचा आहे. काय सो छान कल्पना आहे, मी सोबत आहे. यस दादा, नक्कीच आपण फिरून जितकं होईल तितकं मराठी लोकांना सपोर्ट करून त्यांचं प्रमोशन करूया व्यवसायाचं.
पण त्या बदल्यात आम्हाला तुम्हा सर्व मराठी लोकांची साथ हवी आहे. नक्कीच. बाकी आज आपले निकाल लागले. बऱ्याच ठिकाणी भाजप आणि शिवसेना शिंदे यांचे उत्तम उमेदवार निवडून आले. अजित पवार, सॉरी, अजितदादांचंच नाव येते. सुनेत्रा पवार गट राष्ट्रवादी यांचे पण बऱ्यापैकी निवडून आलेत. माणसाला व्यवसायामध्ये मदत करायला पाहिजे मराठी माणसाला. ओके, मागे आहे, एकच मिनिट. मराठी माणसाने पुढे जायला हवं. यस, नक्कीच. आणि त्याची आम्ही सुरुवात करणार आहे मनीषाताई. आपण एकदा ते इंदुरी चॅटवर व्हिडिओ बनवलेल्या, त्याला बघून किती लोक तिकडे जायला लागले. हीच पॉवर आहे सोशल मीडियाची. यस, संदीप देशपांडे यांचं इंदोरी चॅटचं प्रमोशन आपण केलं होतं. आपल्याला असं वाटलं होतं की काय आपण एक जाऊन असं व्हिडिओ बनवूयात, पण तो चांगला तुमचा प्रतिसादाने व्हिडिओ चालला. संदीप देशपांडे यांनी देखील कौतुक केलं आपलं. मदत केल्याबद्दल धन्यवाद, आभार मानले. हर्ष राजपूत, त्या छुत्याचं नाव कशाला आता काढतोय? <coughs> तर मला असं वाटतं तेच आता जी निवडणुका ह्या झाल्या, हर्ष राजपूत जिंदाबाद. आले हे आले, ह्यांना उत्तरं देणं म्हणजे अवघड आहे, ते इग्नोर करूयात. आणि मी एक सांगतो, कमेंटमध्ये कोणी माझ्या विरोधात बोलत असेल, आपल्या माझ्या काय बोलता भूमिकेच्या विरोधात बोलत असेल, मी त्यांचे मेसेज वाचणार नाहीत. उगाच आपल्याला भांडणं नाही करायचे, नाही तर माझं तोंड खराब आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्याच्यामुळे हे चॅनल बंद झालं, यांना शिव्या घालून घालून आता परत सुरू होते, चांगलं सुखाने होऊ दे सुरू. तर मित्रांनो, काय बोलता, कसं आहे, काय चाललंय? बऱ्याच दिवसांनी आपण लाईव्हला भेटलोय. डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. 49 लोक बघतायत व्हिडिओ, पण डबल टॅप करून लाईव्हला लाईक नाही करत. मला बघायचं आहे किती मराठी लोक बघतायत. जो मराठी असेल त्याने डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. बघूयात, एकच जण वाढलाय फक्त. डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा यार. मराठी आहे तुम्ही, गर्व बाळगा. एखादा मराठी माणूस एखाद्या मराठी विषयावर, मुद्द्यावर बोलतोय, आपण ॲटलिस्ट एक स्क्रीनवर डबल टॅप करू शकतो आपण.
मारा डबल टॅप यार, आपण बोलूयात जरा एक चांगल्या विषयावर आपण चर्चा करूयात. डबल टॅप मारा. स्क्रीनवर असेल दोनदा टिक टिक असं करा. स्क्रीनवर दोनदा टिक टिक करा. सरप्राईज आहे सांगतो. मनसे लाईक डन भावा, जय महाराष्ट्र. सोम काय झालं मनसे काय? स्क्रीनवर असेल डबल टॅप करा, टिक टिक. शिवसेना की बीजेपी? महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मी केला लाईक. मनापासून आवडतात. बघा, आपल्या प्रत्येकाचे आवडते एक एक पक्ष असतात आणि मला असं वाटतं असलेच पाहिजे. त्यात मला आवडत असेल मनसे म्हणून तुम्हालाच मनसे आवडलं पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही भाजप तुम्हाला आवडत असेल, तुम्हाला शिवसेना आवडत असेल, तर प्रत्येकाचा चॉईस आहे आणि मी त्याचा आदर करतो. आपण प्रत्येकाच्या चॉईसला आपण वाईट बोलू शकत नाही. मला जर का आवडत असेल मनसे तर मला आवडतो, तुम्हाला भाजप आवडत असेल तर तुम्हाला भाजप आवडत असेल. पक्षाची भूमिका आपली असं असते आणि आपल्या पक्षाची भूमिका आपल्यापर्यंत राहून द्यायची, आपल्याला वाद नाही करायचे. तुम्ही कुठे राहता? मी मुंबईमध्ये राहतो. आजच्या निकालाबद्दल काय सांगाल? मी तर वसईला. ओके. लवकरच मराठी माणसासाठी काहीतरी घेऊन येऊ. फक्त आपल्या मराठी माणसांनी आपली साथ दिली पाहिजे. एकत्र सगळे पुढे जाऊ. वा. माझे मनी प्लांट झाड कसं वाटलं सांगा. मनी प्लांट झाड लावलं पण मनीच येत नाही. मी ऐकलं होतं कशात तरी, आपण मनी प्लांट झाड लावलं की पैसे येतात, पण त्याच्या आले जे मेहनतीचे पैसे पण येत नाही. तर येईल येईल, ते पण येईल. <laughs> कधी?
धन्यवाद दादा, धन्यवाद. पैसे येणार, लवकर येणार. आपण फेसबुकवर माझे व्हिडिओज पाहता का? मला फेसबुकवर जेव्हापासून मी व्हिडिओ टाकतो तेव्हापासून मला चांगला एक ऑडियन्स मिळालेला आहे. चल मी येतो, धन्यवाद आपण लाईव्ह आल्याबद्दल. जय महाराष्ट्र, भेटेल. फेसबुकवर जेव्हापासून व्हिडिओ टाकतो तेव्हापासून मला चांगला एक रिस्पॉन्स येतोय, चांगला रीच मिळतोय. थोडं इथून ह्या चॅनल आपलं बंद झालं होतं मध्ये आणि मी फेसबुकवर शिफ्ट झालो, चांगला रिस्पॉन्स आला होता. मी तर मध्ये बघतो, ट्रेनमध्ये बघतो. ओके दादा. मनीषाताई बोलतात आपल्या सगळ्यांची परीक्षा होत असते, आता राजकीय लोकांची परीक्षा व्हायला पाहिजे, नंतरच मंत्रीपद येणार. मुख्यमंत्रीपदावर राजसाहेब यांना बघायची खूप इच्छा आहे. जे इथे लिहिलं असतं ते सगळ्यांना मिळणार. राजसाहेबांच्या इथे असेल तर नक्कीच मुख्यमंत्री होतील, नसेल तर मग खरंच नशिबाचा भाग आहे. अंकित जाधव नमस्कार. एक मिनिट, मी काय <coughs> ॲसिडिटी, सॉरी, मी काहीतरी एक हे बघतो. ह्यांना कोण कोण मिस करतंय? ह्यांना कोण कोण मिस करतंय? कमेंट. किती जण ह्यांना मिस करतायत? किती जण ह्या माणसाला मिस करतायत? तो हर्ष राजपूत काय परत काय बोलला काय? हर्ष राजपूत बोलतो, काय झालं मित्रा? बरं ते असो, ह्यांना कोण कोण मिस करते?
माझा अलिबागमध्ये सोडा शॉप आहे. तिकडे येणारे अधिकतर मराठी लोक माझ्यासोबत बोलायचे. सुरुवात हिंदीमध्ये करायचे. आपली भाषा संपवायला आपलेच लोक जबाबदार आहेत, असं वाटत नाही का तुला? 100% वाटतं. मला असं वाटतं ते होईल तितकं जरी समोरचा वाटत असेल आपला की तो परप्रांतीय, तरी पण त्याशी मराठीत बोला. कोण कोण या माणसाला मिस करतंय? बरं चला, आता तुमच्यासाठी अजून एक माणूस घेऊन येतो मी. कोणाकोणाला ही निशाणी आवडते? हे आठवते का तुम्हाला की अजित पवार यांनी मनसेचा गमछा घातला होता हा वाला, आठवतंय का? चलो आपण भेटूयात. काय बोलतात, मराठी विरुद्ध हिंदी या विषय हर्ष राजपूतचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता आणि तो मराठी लोकांनी खूप आदृत होता. मी त्याला दिला मित्र रिप्लाय, झालं ते सगळं. खूप जुना झाला तो व्हिडिओ आता. छत्रपती शिवाजी महाराज की जय.